नमस्कार मैत्रिणींनो, तर लाडक्या बहीण योजनेचे सप्टेंबर महिन्याचे पैसे अर्थात तिसऱ्या हप्त्याचे तीन हजार रुपये या दिवशी खात्यामध्ये जमा होणार असल्याची घोषणा देवेंद्र फडणवीस म्हणजेच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. त्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतिक्षा संपलेली आहे. तर तुम्हाला माहीतच आहे की या योजनेचे जुलै आणि ऑगस्ट या महिन्यांचे तीन हजार रुपये आपल्या खात्यात जमा झाल्यानंतर सर्व महिलांना आशा लागलेली आहे ती म्हणजे लाडक्या बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची, अर्थातच दीड हजार रुपयांची. तर मैत्रिणींनो, आता तारीख पर तारीख उलटून गेलेले आहेत. या अगोदर आपल्याला माहीत माहीतच असेल की या अगोदर चौदा तारीख म्हणजे चौदा सप्टेंबरला हे पैसे खात्यात जमा होणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली होती. तर चौदा तारीखही उलटून गेली, आता एकोणावीस आणि वीस तारीखही उलटून गेली, परंतु महिलांच्या खात्यामध्ये अद्यापही ते पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे आता सर्वच महिला या सरकारवरती नाराज आहेत. अशातच आता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिलांसाठी एक खास घोषणा केलेली आहे. तर सप्टेंबर महिन्याचे म्हणजेच अर्थातच तिसऱ्या हप्त्याचे तीन हजार रुपये, तिसऱ्या हप्त्याचे दीड हजार रुपये आणि ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्टचा हप्ता भेटलेला नाही तर अशा महिलांसाठी तीन महिन्यांचे एकूण साडेचार हजार रुपये या दिवशी खात्यात जमा होणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. आणि ही घोषणा ऐकताच सर्व महिलांसाठी सर्व महिला या थोडेसे उत्सुक झालेले आहेत, त्या म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी अर्थातच पंधराशे रुपये काही महिलांना पंधराशे रुपये मिळणार आहे तर काही महिलांना साडेचार हजार रुपये मिळणार आहे. तर मैत्रिणींनो, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओबद्दल सविस्तर माहिती. म्हणजेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणती तारीख दिलेली आहे याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मैत्रिणींनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर मैत्रिणींनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर मैत्रिणींनो, आता जुलै आणि ऑगस्ट म्हणजेच ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरले त्यांचे सिलेक्ट झाले तर त्या महिलांना आपल्या जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिने महिन्यांचे मिळून एकत्रित तीन हजार रुपये भेटलेले आहेत. परंतु ज्या महिलांनी आपला फॉर्म हा उशिरा भरलेला आहे म्हणजे ऑगस्ट महिन्यानंतर भरलेला आहे तर अशा महिला यामध्ये गुंतलेल्या आहेत, म्हणजेच त्यांना जुलै आणि ऑगस्टचा दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये मिळालेले नाहीत आणि त्या महिला खूप चिंतित आहेत, कारण त्यांना पहिला हप्ताच मिळालेला नाही आणि आता दुसरा हप्ताही मिळणार आहे. तर मैत्रिणींनो, त्यांना अशी आशा आहे की आता आम्हाला तीन महिन्यांचे पैसे मिळणार की फक्त एका महिन्याचे पैसे मिळणार. तर त्या मैत्रिणींसाठी खुशखबर आहे की त्यांना आता जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीनही महिन्यांचे मिळून साडेचार हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. आणि ज्या महिलांनी जुलै, ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचं म्हणजेच अर्थातच तीन हजार रुपयांचा लाभ घेतलेला आहे अशा महिलांना आता फक्त दीड हजार रुपये म्हणजे सप्टेंबर महिन्यातला तिसरा हप्ता, लाडक्या बहीण योजनेचा तिसऱ्या हप्त्याचे ती दीड हजार रुपये फक्त त्यांना मिळणार आहेत.
तर मैत्रिणींनो, आता चौदा तारीखही उलटून गेली, एकोणावीस वीस तारीखही उलटून गेली, त्यानंतर सव्वीस तारखेला पैसे जमा होणार असल्याची माहिती समोर आली होती. परंतु आज सव्वीस तारखेला सुद्धा शेतकरी मै-, कोण कुठल्याही महिलांच्या खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे महिला वर्ग हा खूपच नाराज आहे. अशातच आता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की आता सप्टेंबर महिन्याच्या शेवटी म्हणजे तीस सप्टेंबरला सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. ज्या महिलांनी अगोदर तीन हजार रुपयांचा लाभ घेतलेला आहे अशा महिलांना आता फक्त पंधराशे रुपये आणि ज्या महिलांनी पहिल्या हप्त्याचा लाभ घेतलेला नाही अशा सर्व महिलांना आता साडेचार हजार रुपये सप्टेंबर महिन्याच्या शेवटी म्हणजे तीस सप्टेंबर रोजी त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कालच्या घोषणेमध्ये दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, ही माहिती सर्व महिलांसाठी उपयुक्त आहे. व्हिडिओ आवश्यक वाटल्यास आपल्या इतरही मैत्रिणींपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.